एक तरुण ऐरोली परिसरामध्ये राहत आहे गेले वर्ष झालं आपण अधिकारी अधिकारी आहोत आहोत महाराष्ट्र शासनाचे मुख्य कार्यकारी अधिकारी हो, आहोत अशी बनावट आयडेंटिटी कार्ड बनवून या परिसरामध्ये विविध शैक्षणिक संस्था विविध कंपन्या या ठिकाणी जाऊन आपल्या बनावटगिरीच्या आयडेंटिटी कार्डच्या नावावर नावाचा वापर करून तो फसवेगिरी करीत असल्याची माहिती आम्हाला मिळाली होती आम्ही गोपनीय माहिती त्याची प्राप्त केली असतात त्याची कुठल्याही प्रकारे सरकारी अधिकारी म्हणून नेमणूक असणारा सुद्धा तो सरकारी अधिकाऱ्याची आयडेंटिटी कार्ड बनवून या परिसरात वावरत आहे व लोकांना फसवत आहे अशी माहिती मिळाल्याने गोपनीय यंत्रणेमार्फत आम्ही त्याची माहिती प्राप्त केली त्यानंतर मयूर पाटील नावाचे व्यक्ती आहेत त्याने पोलीस स्टेशनला या बाबतीत तक्रार दिल्याने त्याच्या घराची झडती घेतली असता त्याच्याकडे एक राजनैतिक विसा बनावट मिळालेला आहे एक आयडेंटिटी दोन आयडेंटिटी कार्ड मिळालेले आहेत आणि तसेच आय पी एसचा ड्रेस शिवायला टाकल्याचं एक टेलरची पावती मिळालेली आहे त्यावरून त्या ते आरोपीला आम्ही अटक केलेली आहे त्याची तीन दिवस पोलीस कस्टडी घेतलेली आहे त्यांनी आपला गुन्हा कबूल केलेला आहे की तो कोणत्याही प्रकारे कुठल्याही सरकारी नोकरीमध्ये कामावर नाही त्या उद्देश आणि त्यांनी किती जणांना फसवलेला आहे या बाबतीत आमचा तफा चालू आहे नागरिकांना माझं आव्हान आहे की डॅनियल वाघमारेने जर सरकारी अधिकारी म्हणून तुमची ओळख करून घेऊन काही फसवणूक केली असेल तर रबाळे फुल्शन कडे आपण संपर्क साधावा या बाबतीत चौकशी चालू आहे तो एक ग्रॅज्युएट मुलगा आहे या बाबतीत कागदपत्रे मिळवणे प्राप्ता बाकी आहे त्यांनी ग्रॅज्युएशन सा असल्याचं आम्हाला सांगितलेलं आहे